नमस्कार, आज आपण कुरड्याचा जो चुरा असतो त्याची आज आपण रस्सा भाजी केलेली आहे. पहा इतकी छान झालेली आहे चवीला. तुम्ही याच पद्धतीने नक्की घरी करा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तुमच्याकडे जर उरलेल्या कुरडईचा जर चुरा असेल तर तुम्हीही या पद्धतीने तिचा उपयोग करून अशी सुंदर चविष्ट अगदी चिकन मटनपेक्षाही भारी चवीला अशी भाजी बनवू शकता. चला तर आपण पाहून घेऊया रस्सा भाजीची संपूर्ण रेसिपी काय आहे ते. नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज पहा आपण कुरडईचा जो चुरा असतो आपल्याकडे उरलेला, असे बरेचसे तुकडे झालेले असतात. मोठे मोठे कुरड्या संपल्यानंतर खाली जो असा चुरा राहतो तर ह्या चुऱ्यापासून आपण आज भाजी बनवणार आहोत, जी की फार टेस्टी लागते, बनतेही झटपट आणि ह्या चुऱ्याचा एक प्रकारचा उपयोगही होतो. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता हे पहा, या कुरडईचा भुगा, याच्यामध्ये तुम्ही गार पाणी टाकू शकता, पण मी गरम पाणी टाकत आहे. तुम्ही गार पाणी टाकलं तरी चालेल. याच्यामध्ये आपल्याला एक 10 मिनिटं भिजत घालायचं आहे आणि हे भिजत ठेवीपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करायची आहे. कांदा वगैरे टोमॅटो वगैरे कापून घ्यायचे आहेत. हे एकदा वरती खाली करून ढवळून घ्यायचं, म्हणजे जे कुरडई जाडी असते ना, थोडीशी जाडसर असते, त्याच्यामुळे हे असं हलवलं की पाणी जे प्रत्येकाच्या ह्याच्या शिरांच्या पर्यंत जातं कुरडईच्या. कुरडई जी आहे थंड पाण्यामध्ये भिजवल्यामुळे ती चव वेगळी लागते आणि गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे चव तिची वेगळी लागते. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा पण बनवाल तेव्हा गरम पाण्यामध्ये भिजत घालून करा, चव अधिक वाढते. या ठिकाणी बघा कुरडई भिजत घातली तोपर्यंत मी मसाले भाजून घेतले. या ठिकाणी बघा मी खोबरा घेतलेला आहे, हे लसूण आहे, 3 हिरवी मिरची आहे, अद्रकचे तुकडे आहेत, एक टोमॅटो घेतला होता आणि हे अख्खे धणे आहेत, जिरे आहेत आणि बडीशेप आहे. तिघांचा एक एक चमचा घेतलेला आहे आणि तिन्ही एकत्रच भाजून घेतले मी. आणि एक कांदा आहे तोही भाजून घेतला आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आहेत. याच्यातली तुम्हाला एखादी वस्तू जर स्किप करायचं तुम्ही स्किप करू शकता आणि तुमच्या आवडीचे तुम्ही मसालेही टाकू शकता. आता हे सर्व साहित्य आहे मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. थोडीशी कोथिंबीर घालत आहे. याच्यामध्ये पहा मी एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. याने भाजीचा कलर खूप छान येतो आणि भाजी अजिबात तिखट होत नाही, कारण ही तिखट नसते, फक्त कलरसाठी असते म्हणून मी टाकली आहे. तुम्ही पण हेच टाका काश्मीरी लाल मिर्च. आता हे सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. हे पहा असं बारीक वाटून घेतलेले मी. कलर पहा किती छान आलेले आहे बघा मसाला टाकल्यामुळे. हे पहा आता कुरडई बघा किती छान भिजलेली पण आहे गरम पाण्यामुळे. हे पहा ते तुकडा पडतायत, पाहू शकताय एक प्रकारे शिजल्यासारखीच झाली आहे ती. आता आपण हिला असं विसळून एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. हवं तर तुम्ही एखाद्या गाळणीने गाळलं पाणी तरी चालेल, पण निघतंही हातातनं पाणी सगळं सहज असं पकडलं की. अशा प्रकारे मी सगळी कुरडईचा जो चुरा आहे तो काढून घेत आहे पाण्याबाहेर.
हे पहा, पाहू शकता तुम्ही किती मोकळी मोकळी आपली कुरडई झालेली पहा. याला मी पाण्याच्या बाहेर काढून घेतलेले. आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. हे पहा मसाले बघा मी या ठिकाणी काय काय घेतलेले आहेत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसारही घेऊ शकता. या ठिकाणी बघा हा मटन मसाला आहे, याने झणझणीतपणा येतो आपल्या कुरडईला. आणि हा काळा मसाला आहे घरगुती मसाला, हा धना मसाला आहे, हाही घरगुतीच आहे. याची रेसिपी मी टाकलेली आहे चॅनलवरती, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि हे लाल मिरची पावडर आहे आणि हा आहे, हा पण घरगुतीच मसाला आहे. आणि ही हळद आहे आणि हे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला याचे मसाले काही कमी करा तुम्ही करू शकता आणि तुमच्या आवडीचाही मसाला तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये पहा मी एक पळी तेल घालत आहे आणि एक चमचा तूप घालत आहे. तुपामुळे भाजीला एक टेस्ट अजून छान येते. हे पहा 2 तेजपत्त्याची पाने टाकत आहे, 2 लवंग, 2 काळी मिरी, 2 दालचिनी तुकडे आहेत, 2 इलायची आहे, एक छोटा चमचा मोहरी घालत आहे, एक छोटा चमचा जिरे घालत आहे. त्याच्यामध्ये एक कांदा टाकत आहे कापून, बारीक चिरलेला कांदा आहे, एकच टाकलेला आहे. चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत म्हणजे कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा जो आहे ह्या तेलामध्ये आणि तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तेलामध्ये पहा एक चमचा जो आहे मी बारीक खोबऱ्याचा किस घालत आहे, सुका खोबरा आहे, याने भाजीला तेल खूप छान सुटतं. आणि ह्या खोबऱ्याचा किस टाकलेला आहे, याला पण या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना आपली भाजीला कलर पण खूप छान होतो आणि तेलही छान सुटतं खोबऱ्यामुळे. हे पहा तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर जो आहे बदललेला आहे पूर्णपणे. आता आपण हे जे मसाले मी तुम्हाला दाखवले सुरुवातीला, हे मसाले सर्व हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. म्हणजे मसाल्यांचं तेल छान सुटतं भाजीला आणि भाजीची चव जी आहे अधिक वाढते. तुम्ही कधीही भाजी बनवत असाल तेव्हा मसाले जे आहेत तेलामध्ये नक्की असे परतत जा. एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे मसाले जे आहेत चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. असे परतल्याने भाजीची चव अधिक वाढणार आहे आणि आपल्या मसाल्यांना आपल्या भाजीला एक छान कलर पण येणार आहे. ही भाजी जी बनवत आहे आपण ही किमान 7 ते 8 लोकांसाठी बनवत आहोत. तर तुम्हाला 7 ते 8 लोकांसाठी भाजी बनवायची असेल तर या पद्धतीने तुम्ही प्रमाण घेऊन भाजी बनवू शकता. आता याच्यामध्ये पहा आपण जो मिक्सरमध्ये मसाला वाटला होता तो टाकून घेत आहे मी. आणि हा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे चांगला. याने पण भाजीला आपल्या छान तेल सुटणार आहे. कलर पाहू शकता तुम्ही, अजून मसाले आपले पूर्णपणे परतायचे आहेत पण कलर पाहू शकता किती छान आलेला आहे कलर. आणि मसाले परतल्यानंतर हा कलर जो आहे अजून डार्क होईल.
तुम्ही पाहू शकता भाजीचा कलर बघा किती छान असा आलेला आहे, कारण मी मसाल्यामध्येही 1 चमचा काश्मीरी मिरची टाकली होती, त्याच्यामुळे बघा भाजीचा कलर एकदम डार्क आलेला आहे, पण भाजी अजिबात तिखट नाही बनणार आपली. आणि मिक्सरच्या भांड्यात जे काही पाणी होतं ते मसाला मी याच्यामध्ये टाकलेला आहे. अर्धा कप मी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये मसाल्याचं. मिक्सरचं भांडं विसळून ना आपण एक 2 ते 3 मिनिटाची वाफ देणार आहोत, जेणेकरून मसाले जे आहे पूर्ण तेलामध्ये मिक्सअप होतील. हे पहा, आपण झाकण काढून पाहूयात. बघा किती मस्त मसाले असे मस्त वास पण येतोय घरामध्ये. बघा किती छान असे मसाले भाजलेले आहेत आपले आणि कलर तर पहा त्यांचा, काय मस्त भाजी दिसत आहे, अगदी हॉटेलप्रमाणे आपली भाजी दिसत आहे. पहा त्याच्यामध्ये पहा 2 चमचे जे आहे मी कसुरी मेथी घालत आहे, ते पण मसाल्यामध्ये चांगली अशी परतून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये जी कुरडई आपण काढून काढली होती पाण्याच्या बाहेर तिला टाकून घेत आहे. तुम्हाला जर सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही या स्टेजला येऊन थांबू शकता आणि रस्सा भाजी हवी असेल तर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकावे लागणार आहे, कारण मला रस्सा भाजी हवी आहे. तिला पण तेलामध्ये आपण सगळी अशी परतून घेणार आहोत. पहा किती छान दिसत आहे आपली कुरडई पण आणि मसाला पण. खूपच छान लागते ही भाजी, खूप चवदार लागते. आणि आपल्याला प्रश्न पडलेलाच असतो की कुरडईचा जो चुरा उरलाय त्याचं काय करायचं, तर तुम्ही अशा प्रकारे 2-3 वेळा भाजी केली तर कुरडईचा जो भुगा आहे तोही संपून जाईल आणि तुमचं डोक्याचं टेन्शन जे आलेलं आहे तेही निघून जाईल. तुमच्याकडे एवढा वेळ जर नसेल भाजी बनवायला तर तुम्ही साधं कांद्याची फोडणी घालून टोमॅटो, लसूण, अद्रक टाकूनही भाजी करू शकता, सुकीही करू शकता आणि पातळही करू शकता. पण कसं आता अगदी छान भाजी लागावी, अगदी मटणाच्या भाजीसारखी, त्यासाठी मी अशी भाजी केलेली आहे. अशा प्रकारेही तुम्ही भाजी करून घरच्यांचं मन जिंकू शकता. आता याच्यामध्ये मी पाणी घालत आहे. हे पाणी जे आहे मी गरम करून घेतलेलं आहे. गरम पाणी घालत आहे, ज्याने भाजीची चव अधिक वाढते आणि भाजी चवीला छान लागते. पुन्हा भाजीमध्ये पाण्यामध्ये ही जी कुरडई आहे आपल्याला मिक्सअप करून घ्यायची आहे. किती मस्त दिसत आहे पहा, भाजी मस्त वाटत आहे, सुवास पण मस्त सुटलेला आहे घरामध्ये. हे पहा, गरम पाणी घातल्यामुळे भाजीला लगेच उकळी पण आलेली आहे. आणि आता आपल्याला फक्त एक 2 ते 3 मिनिटाची वाफ द्यायची आहे, कमी गॅस करून फक्त 2 ते 3 मिनिटाची. थोडंसं झाकण उघडं ठेवायचं आहे, म्हणजे कुरडईच्या जे आतपर्यंत रस्सा जो आहे पूर्णपणे उतरेल. जास्त नाही शिजवायची, कारण कुरडई लगेच शिजते. अशी तिला सुरुवातीला आपण गरम पाण्यातनं काढून घेतलेली आहे, त्याच्यामुळे फक्त झाकण टाकून अर्ध झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटाची आपल्याला वाफ द्यायची आहे. हे पहा, आता आपण झाकण साईडला सरकून पाहूया. बघा काय मस्त कलर आलेला आहे आणि तेल पण सुटलेले आहे पहा भाजीला साईडनी. कढईने जे आहे कुरडई जे आहे ना आपली, तिने रस्सा सगळा शोषून घेतलेला आहे पहा, आणि टम्मा अशी फुगलेली आहे.
संपूर्ण कुरडई जी आहे बघा रश्श्यामध्ये पूर्णपणे हे झालेले आहे, झिरपून गेलेली आहे. पहा तिचं काही असं मोठे मोठे तुकडे उरलेले नाहीत. पहा इतकी मस्त ती रश्श्यामध्ये मिक्सअप झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही कुरडईची भाजी करा, बघा किती मस्त झालेली आहे. जो चुरा होता तो पूर्ण रश्श्यामध्ये मिक्सअप झालेला आहे. तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये पाणी टाकू शकता किंवा ह्या स्टेजला येऊन तुम्ही भाजी थांबवू शकता. मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे कारण थोडासा मला रस्सा हवा आहे. हे पहा आपली कुरडईची भाजी पूर्ण तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता आपण हिला ताटामध्ये काढून घेऊ शकतो आणि गरमागरम खाऊ देखील शकतो. हे पहा आपली भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही किती छान तिला तरीही आलेली आहे आणि जेवढी छान दिसत आहे तेवढीच चविष्ट देखील लागणार आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की रेसिपी बनवा आणि तुमच्या घरच्यांची मनेही जिंका. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.